नमस्कार, माझं नाव आभा अनिकेत खेडकर. मी सादर करणार आहे पावसाची कविता. दोन काळ्या ढगांची एकदा जोरात धडक झाली. दोन काळ्या ढगांची एकदा जोरात धडक झाली. धडक झाली ती झाली मंडळी भांडणावर गेली. धडक झाली ती झाली मंडळी भांडणावर गेली. गडगड गड कडकड कड तेलुगू की कन्नड. गडगड गड कडकड कड तेलुगू की कन्नड. सुरू झाली बडबड बर का, सुरू झाली बडबड. सुरू झाली बडबड बर का, सुरू झाली बडबड. बाकी सारे ढग बिचारे, बाकी सारे ढग बिचारे, भिवून झाले कावरे बावरे, भिवून झाले कावरे बावरे. ऐकून त्यांची बडबड बडबड, ऐकून त्यांची बडबड बडबड, छातीत झाले धडधड धडधड, छातीत झाले धडधड धडधड. धन्यवाद.